शेतकरी मित्रांनो नमस्कार. Techno Farming या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हिवाळी टोमॅटो पीक नियोजनाविषयी माहिती बघणार आहोत. तसंच प्रामुख्याने बघायचे झाले तर हिवाळ्यात म्हणजेच थंडीमध्ये टोमॅटो पिकात येणारी मोठी समस्या म्हणजे फळ तडकणे, तर यालाच आपण क्रॅकिंगसुद्धा म्हणत असतो. तर आज आपण क्रॅकिंग का होते, तसेच त्यावरील उपाययोजना, तसेच त्याच्यावरती आपण काय डोस देऊ शकतो जेणेकरून आपल्याला आपल्या पिकातील क्रॅकिंग ही थांबवता येईल, तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. तसेच अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, थंडीमध्ये टोमॅटो फळ तडकू नये म्हणून अनेक शेतकरी बांधव हे प्रयत्न करतात. तसेच क्रॅकिंग म्हणजेच फळ तडकणे याचा जर आपण विचार केला तर थंडीमध्ये टोमॅटो पिकात जर आपण योग्य प्रकारे नियोजन केलं नाही तर आपल्याला क्रॅकिंगसारखी समस्या आपल्याला थंडीमध्ये भरपूर प्रमाणात जाणवून येत असते. तर आज आपण क्रॅकिंगविषयी संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, फळ तडकण्याचे आपण जर कारणे बघितले तर त्याच्यामध्ये प्रमुख तीन चार कारणं आहेत, त्याविषयी आपण माहिती बघणार आहोत. तर वाढलेली पाण्याची पातळी, जर पावसामुळे जर आपली जमीन ओली असेल किंवा अचानक जर का पाणी जास्त प्रमाणात दिले गेले असेल, तसेच वातावरणातील कोरडेपणा जर का वाढला असेल तर आपल्याला क्रॅकिंगसारखी समस्या आपल्याला पिकामध्ये पाहायला मिळत असते. त्याच पद्धतीने वातावरणातील चढउतार म्हणजे तापमानात जर का चढ उतार होत असेल किंवा अचानक थंडी किंवा तापमान जर का वाढत असेल तर आपल्याला क्रॅकिंगसारखी समस्या आपल्याला पाहायला मिळत असते. त्याच पद्धतीने खतांचा असंतुलित वापर म्हणजे आपल्याकडून जर का नत्रयुक्त खतांचा वापर जास्त प्रमाणात झाला किंवा झाडाला योग्य प्रमाणात पोटॅश दिले गेले नसेल तर आपल्याला क्रॅकिंगची समस्या पाहायला मिळत असते. त्याच पद्धतीने पिकामध्ये जर कॅल्शियमची कमतरता जाणवत असेल तर आपल्याकडून जर का पिकाला कॅल्शियम दिले गेले नसेल किंवा कॅल्शियमची कमतरता असेल तर आपल्याला क्रॅकिंग ही पाहायला मिळत असते. तर शेतकरी मित्रांनो, क्रॅकिंगला आपल्याला जर का थांबवायचं असेल तर त्याला उपाय म्हणून जर आपण बघितले तर पिकातील पाण्याचे योग्य प्रकारे आपण जर का नियोजन केलं म्हणजे वापसावर जर का पाणी आपण दिलं तर आपल्याला त्या ठिकाणी क्रॅकिंग हे थांबवण्यासाठी चांगल्या पद्धतीने मदत होणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, नत्रयुक्त खतांचा जास्त प्रमाणात वापर न करता कॅल्शियम व पोटॅश यांचे योग्य प्रमाणात जर का आपण नियोजन ठेवले तर आपल्याला क्रॅकिंग थांबवता येणार आहे. त्याच पद्धतीने जर थंडी जास्त असेल तर आपण पंधरा दिवसांच्या अंतराने जर का कॅल्शियमचे योग्य प्रकारे नियोजन केले तर त्या ठिकाणी क्रॅकिंग हे आपल्याला थांबवता येणार आहे. त्याच पद्धतीने झाडातील पोटॅश लेवल जर का आपण मेंटेन ठेवली म्हणजे जर जमिनीमध्ये आपण योग्य प्रमाणात जर का पोटॅश दिलं असेल व ते अपटेक झालेलं असेल तर आपल्याला क्रॅकिंगसारख्या समस्येवरती चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी थांबवता येणार आहे. तर अशा प्रकारे जर आपण बघितले तर क्रॅकिंगपासून फळे वाचवण्यासाठी आपण जर योग्य प्रकारे नियोजन केले तर नक्कीच आपल्याला त्या ठिकाणी मदत होणार आहे.
तर क्रॅकिंग होऊ नये म्हणून आपण कोणते डोस किंवा कुठलं ॲप्लिकेशन दिलं किंवा कुठलं फर्टिगेशन दिलं तर आपल्याला क्रॅकिंग थांबवता येणार आहे. तर आयडियल कंपनीचं जे काही कॅल्शियो प्लस येतं हे एकरी दोन किलो व त्याच्यासोबत आपल्याला बोरान हे पाचशे ग्रॅम जर आपण सेटिंग अवस्थेपासून जर पंधरा दिवसांनी जर का दिलं तर त्या ठिकाणी नक्कीच आपल्याला क्रॅकिंग थांबवता येणार आहे. त्याच पद्धतीने जास्त प्रमाणात जर का वातावरण कोरडं होत असेल तर आपल्याला त्या ठिकाणी I C L कंपनीची जी काही एन पी के ग्रेड येत असते आठ झिरो सत्तेचाळीस याचा वापर आपण पाच किलो प्रति एकरमध्ये जर का आपण वापर केला तर त्या ठिकाणी नक्कीच आपल्याला क्रॅकिंगसारख्या समस्येपासून त्या ठिकाणी संरक्षण मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे दोन महत्त्वाचे ॲप्लिकेशन होते, म्हणजे फर्टिगेशन होतं आणि हे जर का आपण पंधरा दिवसांच्या अंतराने जर का रिपीट दिलं तर आपल्याला चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी क्रॅकिंग थांबवण्यासाठी मदत होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण थंडीमध्ये जे टोमॅटो पीक नियोजन करत असताना क्रॅकिंग येत असते तर त्याच्या नियोजनाविषयी आपण माहिती बघितली. तर ती माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.